नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये चला, आज रविवार आहे, तर चला आपण काय काय धमाल होते ते पाहूया. चालू ठेवा मित्रांनो. कळलं पाहिजे ना यांच्या घरात काय काय असते, काय काय नाही. बघा, माझं पोरगं आहे ना, मस्तपैकी कॉम्प्युटरवर बसलेलं आहे. त्याचा त्याचा अभ्यास चालू आहे. उद्या त्याची पेपर आहे ओरल, त्याचा त्याचा अभ्यास चालू आहे. आणि पोरगी काय करते? बायको स्वयंपाक करते. आता स्वयंपाकामध्ये बघा, आम्ही काय करते रे स्वयंपाकाला?
पनीरची भाजी केली. आज रविवार आहे, आज एकादश आहे, आज आपण दुसरं काय करत नाही.
तर मित्रांनो बघा, मस्तपैकी पनीरची भाजी म्हणजे होते आता इकडं.
झाली.
अच्छा, झाली झाली, हां. आणि इकडं भात भात तयार होतोय आणि इकडं चपात्या तयार होत्या.
आता चांगलं केलेत केलेत कडक.
हा, चांगलं कडक करायचे ते पनीर, तरच चांगले लागतात ते, नाही तर तसे ते काही पण करू नको.
काय पण नाही करत. आता येऊन स्वयंपाक करायचा स्वतः.
हा, मला पण येतो स्वयंपाक करायला.
हा, इथं किती गरम होतंय पाहिलं का?
हा दिदे.
गरम होऊ राहिलं आणि पनीर पातळ नको, कडकच पाहिजे.
जेवढं
इथं गरम होऊ राहिलं इथं मरणाचं, त्याचं काही नाही.
बायकांना जेवढं सांगितलं ना तेवढंच काम करत जावा, लय पुढचं पण नाही बोलावं.
पुढं बायकांचा जन्म घ्या, मग तवा कळन काय असतं.
दिदे ही पळती पोरगी माझी ऐका.
त्या पोरीला आवाज आहे दीदी.
महिलांची फायनलची मॅच चालू आहे बघा, साऊथ आफ्रिका आणि भारत. मला मॅच पाहायला लय आवडतं मित्रांनो. आज फायनल मॅच आहे आणि वर्ल्ड कप आहे विशेष म्हणजे. तयारी चपात्या झाल्या का लगेच जेवायला बसायचं, जेवायचं काम करायचं फक्त.
त्या पोरीला.
झाला का आवर की जरा स्वयंपाक कर ना बाबा पटापटा, लवकर जरा उचल.
समझ रहे हो आप?
आली लवकर, बघू नको तशी मारक्या म्हशीवानी.
येऊन करा की इथं. उगाच नुसता तो लावायची जीबाने उचलायची, बाडबाड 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 करत राहायचं नुसतं. करते ना का आता बसून राहिली का काय? मला सगळं घामाने पार.
चांगलं सांगायला गेलं का जे काय ते म्हणे ना काहीतरी, ज्याचं करायला जावं भलं तेच घेते कुदळ खोरं, तसा प्रकार तसा प्रकार आहे.
पोर बघा नाही तर येता का चपात्या करता का थोड्याशा? बघा ना कसं होतंय.
बायकांचे काम बायकांनीच करायचे ना.
असं काय कुठल्या शास्त्रात नाही लिहिलं.
तू
अरे दीदी, किती वर्ष झाले दीदी लग्नाला? 21 वर्ष. अरे, आपल्यापेक्षा हिलाच माहिती आहे पहिलं.
Gun smoke, Biggie Smalls for mayor, the rap slayer.
ते जे काठ असतात ना काठ, ते जाड नाही होऊ द्यायचे आणि
काय बाई.
काठ जाड झाले का मग ती चपाती अशी नंतर अशी बारीक बारीक तोडावं लागते तिला.
काय दात काय म्हातारे झाले का काय चावायला?
दात नाही म्हातारे झाले, पण माझं काम आहे चांगलं सांगायचं. करायचं.
काय चांगलं सांगत आहे? खायला भेटतं टायमाला ते बघा.
ते चांगलं सांगायला. बोल की, काय म्हणते?
काय?
काय म्हणते?
काय नाही.
मग ते तर मित्रांनो, जेवण आता वाढलेलं आहे आणि आता जेवणाचं सुरुवात करतोय आम्ही.
या जेवायला.